यंदाची लोकसभेची निवडणूक सर्वार्थाने अनपेक्षित ठरली, पण त्यातल्या त्यात विद्यमान केंद्रीय मंत्र्यांना देखील महाराष्ट्रात पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे विलक्षण वेगळं वातावरण राज्यभरात दिसतंय. आता या पराभूत झालेल्या मंत्र्यांपैकी मोठ्या चर्चेत असलेले नाव म्हणजे raosaheb danve. Kalyan Kale यांच्याकडून raosaheb danve हे लाखभराच्या मताने हरू शकतात ही बाबच अनेकांना अजूनही पचवता आली नाहीये. तर दुसरीकडे दानवे हरल्याच्या आनंदात बेभान झालेल्या लोकांची संख्याही कमी नाहीये. यातूनच सिल्लोडचे आमदार abdul sattar आणि raosaheb danve यांच्यातलं वाकयुद्ध पुन्हा एकदा सुरू झालंय. नेमकं काय हे प्रकरण आणि औरंगजेबाचा काय संबंध, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती. जालना छत्रपती संभाजीनगरच्या भागात राहणाऱ्या लोकांना abdul sattar आणि raosaheb danve यांचा वाद नवीन नाहीये, पण लोकसभेचा निकाल लागल्यानंतर महायुतीत असूनही abdul sattar यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसला तो कुठे ना कुठे raosaheb danve यांना जिव्हारी लागणारा होता असं बोललं जात आहे. म्हणजे एकूण प्रकरण असं आहे की 2014 मध्ये abdul sattar यांनी raosaheb danve हरले तर मी टोपी काढेल असं वक्तव्य केलं होतं. त्याच वक्तव्याला धरून आता abdul sattar टोपी काढणार का हा मुद्दा उपस्थित झाला. विशेष म्हणजे हा मुद्दा इतका चर्चेत आला की या संदर्भात abdul sattar एक समारंभ भरवून raosaheb danve यांना आमंत्रित करून टोपी काढणार असल्याचं बोललं जात आहे. आता या सगळ्यांमुळे साहजिकच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष दिसून येतोय. पण या प्रकरणाला हाताळताना raosaheb danve मात्र आपला संयम ढासळू देत नाहीयेत. आता सिल्लोडचा औरंगजेब सत्तार किंवा येणाऱ्या काळात सिल्लोडचं पाकिस्तान होईल अशा प्रकारचं वक्तव्य करून ते पुन्हा कोणता डाव टाकू पाहता याचा अंदाज मतदारसंघातले लोक बांधतात. सिल्लोडमध्ये जमिनी विकत घेता येत नाही किंवा इतर कामांसाठी अडचणी येतात हा संदर्भ जोडून असं चालू राहिलं तर आगामी काळात सिल्लोडची अवस्था पाकिस्तानसारखी होईल अशी भूमिका मांडल्यानंतर मात्र abdul sattar यांनी प्रखर शब्दात उत्तर दिलं. मला काहीही बोला पण माझ्या सिल्लोडला काही बोलू नका असं भावनिक प्रत्युत्तर देऊन मतदारातील नागरिकांचा मन जिंकण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. सोबतच जनसेवेचं काम करत राहिलं तर जनता सोबत राहतेच, अन्यथा जनता आपली जागा दाखवून देते असं म्हणून त्यांनी दानवे यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न निर्माण केला. औरंगजेब किंवा जे वक्तव्य आहे ते केवळ आजचे नाही तर जुनेही त्यांचे काही संवाद पाहिले, मुलाखती पाहिल्या तर हा वाद दिसून आलाय. तसंच raosaheb danve यांनी अनेकदा abdul sattar यांचा औरंगजेब म्हणून उल्लेख केलाय असंही दिसतं. राजकीय मतभेदातून अशा स्वरूपाच्या टीका करणं कितपत योग्य आहे याबाबतही अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे raosaheb danve यांना सिल्लोडमधून कमी मताधिक्य मिळालंय, याचं श्रेय अब्दुल सत्तारांना दिलं जात आहे. तर हा पराभव कोणी एका नेत्याने नाही तर जनतेने केलाय असं स्पष्टीकरण देऊन raosaheb danve वेळ मारून नेत आहे.
पण काही असलं तरी मिळालेला पराभव, सिल्लोडमधून कमी झालेलं मताधिक्य यामुळे raosaheb danve हे विधानसभेत abdul sattar यांच्या मार्गात अनेक वेळा अडथळा निर्माण करून त्यांचा पराभव करतील असंही बोललं जाते. अर्थात यामध्ये कोणाची बाजू खरी आणि कोणाची बाजू खोटी हा विषय चर्चेचा असला तरी राजकारणातील टीकेचा स्तर ज्या पद्धतीने घसरत चाललाय त्याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.